नमस्कार आपल्यासोबत आहेत देवेंद्र तांडे तांडे सर नमस्कार आपलं स्वागत आहे आजची पत्रकार परिषद घेण्यामागे नेमका हेतू काय होता आणि कोळीवाड्यांचं सीमांकन व्हावं अशी माझी किती वर्षापासूनची मागणी आहे ती त्या मागणीचं नेमकं आतापर्यंत काय फलित तुम्हाला प्राप्त आजची पत्रकार परिषद घेण्याचं मागचं कारण एकच आहे की मच्छिमारांचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते गेल्या दहा पंधरा वर्षापासून प्रलंबित आहेत जे कोणी सरकार येतं आहे ते त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे आश्वासनं देऊन काही त्याचं पुढे होत नाही आहे राहिला कोळीवाळ्याचा मुद्दा जो तुम्ही आता सीमांकनाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे तर सीमांकन हे फर्स्ट स्टेप आहे घरं नावा करण्यासाठी परंतु सीमांकन फक्त मुंबई शहर पुरतं मर्यादित झालेलं आहे बाकी ठिकाणी सीमांकन अद्याप प्रोसेसमध्ये आहे आणि तो अहवाल मुंबई शहर कलेक्टरांचा शासनाकडे गेलेला आहे त्या अहवालामध्ये असं सांगितलेलं आहे की एकूण आठ कोळीवाळे आहेत मुंबईमध्ये आणि त्या कोळीवाळ्यामध्ये फक्त कफपरेट कोळीवाळा जो आहे त्याच्यामध्ये ता महसूलचं पूर्ण मालकीच्या कोळीवाडा असल्यामुळे महसूलने तो निर्णय घ्यावा तर आमची मागणी हीच आहे की जेवढे कोळीवाळे आहेत विस्तारित कोळीवाळे गावठणे आहेत त्यांना गावठाणात समाविष्ट करून ते महसूलच्या अंतरेत आणल्यानंतर आमची घरं जी आहेत जमिनी जी आहेत ते नावावर करणं सु सुलभ होऊन जाईल तर ऑब्जेक्टिव्ह साध्य होत नाही आश्वासनं दिली जातात हाऊसमध्ये हा मुद्दा होतो परंतु अद्याप काहीच त्याचा प परिणाम दिसत दिसत नाही राज्यभरामध्ये साधारणतः किती कोळीवाडे आहेत आणि संदर्भात प्रशासन नेमकं काय एकूण चारशे पंच्याण्णव कोळी गावं आहेत कोळी गावामध्ये आपण त्यात कोळीवाडे पण येतात गावठाणेसुद्धा येतात विस्तारित गावठाणे येतात विस्तारित कोळीवाडे सुद्धा येतात मुंबईमध्ये एकूण नव्याण्णव कोळी वस्ते आहेत तेहत्तीस गावठणे आहेत आणि उर्वरित कोळीवाळे आहेत तर गावठणांना संरक्षण आहे, आहे परंतु विस्तारित गावठण कोळीवाळे आणि विस्तारित कोळीवाळे ह्यांना संरक्षण नाही ह्यांना झोपडपट्टे दर्जा दिला जातो आहे आम्ही मुंबईचे आद्य नागरिक आहोत आम्ही मुंबईतले प्रथम नाग ह्याच्यामध्ये येतो आहे पण आमची जी गणना आहे ती परप्रांतापेक्षाही बेकार आहे आम्हाला घर बांधतानासुद्धा बऱ्याच वेळा विचार करावा लागतो त्याच्यावरसुद्धा अतिक्रमणाचे कायदे लागू केले जातात जोपर्यंत आमच्या जमिनी आमच्या नावावर होणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही आहे त्याकडे सरकार दुर्लक्ष करीत आहेत हे फार शोकांतिक आहे सी आर कायद्याचा तुम्हाला कसा फायदा कायद्याचं जर तुम्ही प्रियाम्बल वाचाल तर त्याच्यामध्ये दोन गो गोष्टींना प्राधान्य दिलेलं आहे एक समुद्रातलं जे मत्स्यसाथं किंवा जे एन्व्हायरमेंट आहे त्याचं जतन करणं आणि कोळ्या वस्त्या कोळ्यांचं राहणीमान हे शाबूत ठेवणं तर एकंदरीत सी आर जेट कायद्यामध्ये कोळ्या वस्त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे त्याच्यात बरेच झोनिंग केलेलं आहेत झोन वन टू थ्री फोर आम्ही आतापर्यंत बाकी जिल्ह्यांमध्ये झोन टूमध्ये येतो आहे झोन थ्रीमध्ये येतो सॉरी आणि आत्ता मुंबईमध्ये झोन टूमध्ये आम्हाला आणलेलं आहे आणि त्याचं कारण असं आहे की झोन टूमध्ये तुम्ही बांधकाम करू शकतात बेनिफिट असं आहे की आम्ही समुद्रकिनारी असल्यामुळे रोडच्या ह्या पलीकडे असल्यामुळे सध्या सी कुठलंही बांधकाम तिकडे करता येत नाही आणि एकोणीसशे एक अगोदर सगळे वसाहत असल्यामुळे आम्हाला बांधकामाला मुभा आहे आम्ही ती नऊ मीटरपर्यंत तेहतीस फुटापर्यंत बांधकाम करू शकतो इतर जिल्ह्यांमध्ये हे प्रोविजन आहे परंतु मुंबईमध्ये आम्हाला झोपडपट्ट्याचा कायदा लागू असल्यामुळे आम्हाला तसं बांधकाम करता येत नाही जे म्हणजे आपला रेडिओ क्लब आहे तिथे नवीन जेट्टीचं प्रस्तावित आहे त्याच्या निविदा निघालेल्या मग त्या पुन्हा खोळंबल्या त्याच्यावर पुन्हा प्रक्रिया शासनाकडून सुरू झाल्या जर त्या जे जेट्टी निर्माण झाल्या तर मग मासेमारीला नुकसान होईल आणि जे छोट्या प्रमाणात खाद्य आहेत तेही नाशिक होत्या नेमकं काय तुमचं त्याला सपोर्ट आहे की विरोध आहे विरोध आहे बेसिकली कसं आहे की मासे जे आहेत ते किनारपट्टीला येऊन प्रजनन करतात कोस्टल रोड वाडवण बंदर जे काही प्रकल्प येत आहेत समुद्रकिनारी ह्याचा डायरेक्ट विपरीत परिणाम मासेसाठ्यावर होतो कारण की ते त्यांचं प्रजनन क्षेत्र नष्ट होत झाल्यामुळे मासेसाठा नष्ट होतो तर एकंदरीत आमचं हेच आहे की विकासाला आमचा विरोध नाही आहे पण तुम्ही विकास करताना ती त्या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये प्रजनन होते में मच्छी मार का नाही त्या क्षेत्रामध्ये मच्छीमार बांधव आहेत त्यांचे व्यवसाय होत होतो का नाही किती प्रमाण होतो ह्याचा अभ्यास केल्यानंतरच तुम्ही तो प्रकल्प आणावा अन्यथा आम्ही त्याला विरोध करणार उदाहरण सांगायला गेलं की क नरवन पॉईंट ते कफपरेड हा सागरी सेतू येणार होता त्याला आम्ही दोन वर्षापूर्वीपासून विरोध करत होतो त्यांना आम्ही ग्राउंडसुद्धा दिले आणि त्या ग्राउंडच्या आता आता तो सागरी सेतू रद्द झालेला आहे तर असेच प्रकल्प येत असतील ज्यात आम्हाला कायम नुकसान होईल त्याला आम्ही कायम विरोध करणार आहोत होय दामोदर सारखं नेता होणं नाही आहे त्यांचं एक वेगळंच वै बलय होतं वेगळंच वैशिष्ट्य होतं त्यांचं एक पकड होती शासनावर म्हणजे जे अधिकारी आज मोकळ्या फिरत फिरतायत ती धाकेमध्ये असायचे दुर्दैवाने आमचे इतर नेतृत्व जे आहे ते तसं प परिपक्व नाही आहे किंवा तसं खंबीर नाही आहे आम्ही प्रयत्न करतोय त्यांच्या विचारांवर आम्ही चालतो आहे कुठे आम्ही तळ तळजोड करणार नाहीत आणि त्या विचारांना धरून आम्ही पुढे जातो आहे शेवटची मागणी काय आहे की आणि त्याचबरोबर तुमचं आंदोलनाचं भविष्य कोणीत आहे आमचं असं आहे की मच्छीमारांचे प्रश्न जे आहेत ते कुठल्याही पक्षाने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेले नाही आहेत तर यंदा आम्हाला ते बदलायचं आहे आम्ही पक्षांना आवाहन करतो आहे की तुम्ही तुमच्या निवडणुकी जाहीरनाम्यामध्ये मच्छीमारांचे जे पाच सहा प्रश्न आहेत ते त्याची नोंद घ्यावी आणि त्या दृष्टीकोनातनं मग पुढची भूमिका मच्छीमार ठरवणार आहेत त्यांना पाठिंबा द्यायचा की नाही आणि तसं नाही झालं की मच्छीमार पुढे उमेदवार उभा करेल किंवा नाही तेही आमचं प्रयोजन सुरू आहे आन... आणि आमचं बघा एक जमिनी नावावर करणं अवैध मासेमारीवर नियंत्रण करणं परत वाडवण बंदराचं आहे मासळी व्यवसायाचं निगडीत जे काय सुलभ सुविधा आहेत मासळी मार्केट वगैरे तसे प्रश्न आहेत तर एकूण सहा सात प्रश्न आहेत जे वर्षानुवर्ष तेच प्रलंबित आहे तर एकंदरीत त्याचं एक आज फुलस्टॉप झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून जाहीर मायम्यात ते आलं तर आम्हाला त्याचा फायदा होईल धन्यवाद